नमस्कार. अंतरंगातील मनोगतमध्ये आज आपण पावसावरील एक कविता पाहणार आहोत. खरं तर पावसाळा सुरू झाला की आपणाला पावसावरील कवितांची आठवण होते. अशीच पावसावरती रचलेली कवी Nitesh hodbe यांची aalay pouse ही कविता आज आपण पाहणार आहोत. कवितेचं नाव आहे aalay pouse. पाऊस आलाय भिजून घ्या, पाऊस आलाय भिजून घ्या, थोडा मातीचा गंध घ्या, थोडा मोराचा छंद घ्या. पाऊस आलाय भिजून घ्या, थोडा मातीचा गंध घ्या, थोडा मोराचा छंद घ्या, उरात भरून आनंद घ्या, aalay pouse भिजून घ्या. बघा समुद्र उसळतोय, वारा ढगांना घुसळतोय. बघा समुद्र उसळतोय, वारा ढगांना घुसळतोय, तुम्हीही त्यांच्यात मिसळून घ्या, aalay pouse भिजून घ्या. ऑफिस रोजच गाठत असतं, कामं नेहमीच साठत असतं. ऑफिस रोजच गाठत असतं, कामं नेहमीच साठत असतं, मनातून भिजावंसं वाटत असतं. मनाची हौस पुरवून घ्या, aalay pouse भिजून घ्या. सर्दी पडसे रोजचेच, त्याला औषध तेच तेच. सर्दी पडसे रोजचेच, त्याला औषध तेच तेच, प्यायचेच आहे नंतर काढे, आधी अमृत तर पिऊन घ्या, aalay pouse भिजून घ्या. बघा निसर्ग बहरलाय, बघा निसर्ग बहरलाय, गारव्याने देहही शहारलाय. बघा निसर्ग बहरलाय, गारव्याने देहही शहारलाय, मन थोडं मोहरून घ्या, aalay pouse भिजून घ्या, aalay pouse भिजून घ्या. अशी ही पावसावरील aalay pouse ही कविता तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अंतरंगासोबत. तोपर्यंत धन्यवाद.